सोरो खुंत तरी म्हणजे किती तरी आमचे इव्हेंट जाऊ खुंत तरी बर्थडे पार्टी जाऊ वेडिंग जाऊ हा सोरो असतात भरपूर असतात खूप जण घेतात आणि एन्जॉय करतात आणि मला दिसता गोयन काजू काढा ही प्रथा आमची फेमस सारखे वर्ल्ड भर फुडे येतात आणि सोरो बंद करप हे रॉंग मला दिसता मला दिसतं त्या उदयन म्हटलं अरे बाबा तुम्ही किती उलयला काय म्हणून ते रॉंग हे सोरो गोयन ना जर

देव फक्त म्हटले आणि देऊ फक्त नारकास फॉन करणार आता त्या नारकामध्ये त्या देऊन